परमरहस्य ग्रंथ पारायण व शिवकथा ज्ञान सोहळ्याची आज सांगता शिवभक्त परायण शिवभक्त चैतन्य शिवाचार्य महाराज आष्टीकर यांच्या हस्ते आज संपन्न झालेली आहे. विश्व चैतन्य शिवाचार्य महाराज यांच्या आष्टी यांच्या हस्ते आज आपल्या सप्त्याची सांगता झालेली आहे. त्यांनी गुरुप्रसादाची थोरी महिमा असे श्रेष्ठ भारी, प्रसाद घेता स्वामीचा नाश होय षड रिपूचा. खरंच आपल्या जे शरीरामध्ये सहा षड विकार आहेत त्यांचा कसा नाश करावं या गुरुच्या माध्यमातून आपल्याला त्यांनी असं सखोल असं मार्गदर्शन केलं. आपल्याला कृष्णूर नगरीवासी यांच्यातर्फे मी त्यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो व सोमनाथराव पचलिंग यांना विनंती करतो की आपण महाराजाचं स्वागत करावं. भस्म द्या महाराजाला, भस्म द्या. खाली, खाली, खाली. यानंतर सत्कारासाठी मी पुढील व्यक्तींना आमंत्रित करतो. रुद्रस्वामी आष्टीकर यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यावं. संगीताचे गायनाचार्य महामेरू हावगी पाटील पन्नाशे कवठा यांना विनंती करतो की आपण सत्कारासाठी समोर यावं. हा, द्या. बरं. गायनाचार्य जनार्दन पाटील बेंद्रीकर यांना विनंती करतो की आपण समोर यावं. यानंतर शिवभक्त परायण हावगी पाटील पन्नाशे कवठा. शिवभक्त परायण मारुती पाटील टेकाळे यांना विनंती करतो की आपण सत्कार स्वीकारण्यासाठी समोर यावं. मृदंगाचार्य शिवभक्त परायण ज्ञानेश्वर विभूते आपणास विनंती करतो की आपण सत्कारासाठी समोर यावं.
इकडे बघा काढून. इकडे, इकडे वा असं. इंगा, इंगा, इंगा.
काशीनाथ आप्पा स्वामींना विनंती करतो की आपण आपण सत्कारासाठी समोर यावं. काशीनाथ स्वामी नायगावकर. यानंतर शिवभक्त परायण हाके सर यांना विनंती करतो की आपण सत्कारासाठी समोर यावं. हो. खूप कमी वयामध्ये असं काही त्या मुलीने आपल्याला मंत्रमुग्ध केलेलं आहे. कुमारी वीरा हाके या मुलीसाठी आपण सर्वांनी एक बार टाळ्या वाजवून तिचं स्वागत केलं पाहिजे. कुमारी वीरा हाके ह्या मुलीस मी विनंती करतो की आपण सत्कार स्वीकारण्यासाठी समोर यावं. दीदी, चल समोर. ज्ञानेश्वर विभूते सर, आपण सत्कार स्वीकारण्यासाठी समोर यावं. हार्मोनियम वादक शिवभक्त परायण किशन पाटील दापशेडकर यांना विनंती करतो की आपण सत्कार स्वीकारण्यासाठी समोर यावं.
थांबा, मी एक
हार्मोनियम वादक किशनराव पाटील दापशेडकर यांना विनंती करतो की आपण सत्कार स्वीकारण्यासाठी समोर यावं. यानंतर शिवभक्त परायण संगमेश्वर पाटील धानोरकर सर यांना मी विनंती करतो की आपण सत्कारासाठी समोर यावं. वय 70 ते 75 वर्ष झालंय, पूर्ण स्टेज हालितात आमचे चोपदार मामा पुरे पाटील ताकबीडकर यांना विनंती करतो की त्यांनी सत्कारासाठी समोर यावं.
ओ मामा।
शिवभक्त परायण शेखर अनेराये शेळगाव यांना विनंती करतो की आपण सत्कारासाठी समोर यावं.
श्री क्षेत्र गजानन स्वामी संस्थान चकलंबा महिला भजनी मंडळ यांना विनंती करतो आपण सत्कारासाठी समोर यावं. सर्व विद्यार्थी तुम्ही उठा.
इकडे इकडे बघ, ए शेखर.
एक सर्व विद्यार्थी.
चकलंबा चकलंबा, इकडे बघा असं असं इकडे बघा सगळे.
यानंतर खरंच
ओके राईट.
वय 65 ते 70 वर्षाचे वय आहे आमच्या शिवभक्त परायण सौभाग्यवती शांताबाई मठपती यांना विनंती करतो, दररोज टाळ घेऊन उभा टाकतात. वयाच्या मानाने बघितलं तर कौतुक करावं तेवढं त्यांचं कमीच आहे. त्यांना त्यांचा सत्कार करण्यासाठी सोमनाथराव शेळगाई, सोमनाथराव पचनी. एक सूचना आहे, पाण्याचा टेम्पो खरंच आवाजाचा बादशाह म्हणायला काय हरकत नाही.
राज
नागराज पाटील बनाळीकर यांचं स्वागत करण्यासाठी मी सोमनाथ पचनी यांना विनंती करतो की त्यांनी नागराज पाटील बनाळीकर यांचं स्वागत करावं.
आइए पधारिए.
आज जे आपल्याला घरोही बसून जे मोबाईलवर दिसत आहे, टीव्हीवर दिसत आहे, यूट्यूब चॅनलचे मालक सुरेश पाटील काळे लाभदेकर यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यावं व सत्कार स्वीकार करावा. 35 वर्षापासून पारायणाची सेवा करणारे आमचे काशीनाथ मामा कौटकर यांना विनंती करतो की आपण सत्कार स्वीकारण्यासाठी समोर यावं. काशीनाथ मामा कौटकर. यानंतर हनुमान भजनी मंडळ, हनुमान भजनी मंडळ यांनी व्यासपीठावर यावं. नारायण पाटील जाधव आपणास विनंती करतो की आपण व्यासपीठावर यावं. यानंतर विठ्ठलेश्वर भजनी मंडळ, विठ्ठलेश्वर भजनी मंडळाला विनंती करतो की आपण व्यासपीठावर यावं सत्कार घेण्यासाठी.
नावं घ्या पटपट, उठून येणार पटपट नावं घ्या.
हो घ्या.
यानंतर भगवान मंडप डेकोरेशन, भगवान मंडप डेकोरेशन लालवंडी आपणास विनंती करतो की आपण लवकरात लवकर व्यासपीठावर यावं. यानंतर 7 दिवसापासून आपल्याला अन्न कसं रुचकर स्वादिष्ट देणारे आचारी श्री बालाजी चेरकेवाड यांना विनंती करतो की आपण सत्कार स्वीकारण्यासाठी व्यासपीठावर यावं. भगवान मंडप डेकोरेशन. सत्कार संपलेला आहे. चुकून कोणाचं जरी नाव असलं राहिलं असेल तरी क्षमा मागतो आणि सर्व गावातील सर्व भाविक भक्तांना कळण्यात येते की आज जो महाप्रसाद आहे तो सर्व गावातर्फे आयोजित केलेला आहे. तरी सर्वांना विनंती करतो की आपण महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणीही घराकडे जाऊ नये. सर्वांना विनंती.